सर्वांना शुभ सकाळ. आपण मागे बघत आहात की टरबुजाची लागवड झाली आहे आणि लागवड होऊन तेरा दिवस कंप्लीट झाले आहे. तर आज आपण त्याची दुसरी ड्रिचिंग करत आहोत आणि पहिली ड्रिचिंग आपण साधारणतः सातव्या दिवशी घेतली होती. आज दुसरी ड्रिचिंग घेतोय तेराव्या दिवशी. तर आपण थोड्या वेळात त्याची ड्रिचिंग करणार आहोत, परंतु त्या अगोदर आपली फुलशेती आहे गुलाबाची, तर ते फुलं तोडण्यासाठी जातोय. तर फुलं तोडून आल्यानंतर थोड्या थोड्या वेळाने आपण ती चालू करणार आहे ड्रिचिंग. तर ते दाखवतो तुम्हाला कशी करायची आहे, कसं करतोय. तर परत भेटूयात आपण थोड्याच वेळात. गुलाबात आपण पपई खाऊन टाकल्यानंतर जे काही बी उगलंय त्याची बघा आपण बघू शकता, अतिशय छान अशी पपई आलेली, त्याला खूप सारं फळ देखील लागलंय. या या मागे देखील बांधलेले आहे. तर अतिशय सुंदर आणि गोड पपई आहे, खूप साऱ्या खाल्ल्या देखील. शेतकरी राजासाठी संघर्ष नवीन नाही आहे, तो रोज नवनवीन काम करत असतो. त्याला यश मिळो वा ना मिळो, यश मिळालं तर यश मिळालं तर ठीक, नाहीतर अनुभव तर नक्कीच मिळतो. मित्रांनो, ही माझी आई. तर तिची तब्येत ठीक नसते, कालच हॉस्पिटलवरून आणलं. परंतु शेतकरी म्हटलं की काम तर करावंच लागतंय, कारण असं की काम खूप आहे आणि करणारे कमी, त्यामुळं तब्येत ठीक असो वा नसो, परंतु काम रेग्युलर करावंच लागतं. काम योग्य वेळी पण झालं पाहिजे पाहिजे त्यामुळं तिला नाईलाज असतो यावं लागतं. मित्रांनो, आपले फुलं तोडून झालेत आणि आता आपण ड्रिचिंगसाठी हे पाण्याचे टी टिपड चालवलं आहे. तर निघूयात आपण आता. ही आमची लक्ष्मी, एकच गाय आहे सध्या, गावरान गाय, कालोड आहे. अतिशय सुंदर अशी कालोड आहे. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही रात्री मिश्रण तयार केलं.
Here, there, everywhere. Old MacDonald had a farm, E I E I O.
ड्रिचिंगच्या या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आपल्याला टोटल दोनशे लिटर पाणी तयार करायचं आहे. तर आता टिपड भरतो.
तर आता आपण ही टाकी भरून घेऊ. आता सध्या अर्धीच भरणार आहे. ज्यावेळेस अर्धी टाकी होईल त्यावेळेस आपण हे मिश्रण जे आपण ऑर्गॅनिक तयार केलंय, कुठलंही रासायनिक खत आपण यात वापरलेलं नाहीये, ते आपण ही अर्धी टाकी झाल्यानंतर त्यात मिश्रण करून पूर्ण टाकी येऊन पूर्ण एक एक एकजीव करणार त्याला. तर तुम्ही बघू शकता आता पूर्ण पाणी देखील काळं झालंय. आता हे ज्यावेळेस टिपड पूर्ण भरेल तर त्यात जास्त काही हे करायची गरज नाही राहिलेली, पूर्ण पाणी योग्यरित्या ढवळलं गेलंय. तर हे भरल्यानंतर आपण ड्रिचिंगला सुरुवात करणार आहे. <laughs>
वायाला गेलं म्हणजे मग पाय आता. अहो काय वायाला गेलं मग काय करायचं?
चालू.
हा भरली नाही मग टाकी?
भरली भरली.
भरली का? हा
कुठलंही काम करताना आनंदात केलं पाहिजे, हसत खेळत केलं पाहिजे, जे की आमच्या घरी कायमच होत असतं. आई वडील <laughs> कायमच त्यांचे छोटे मोठे भांडणं चालू असतात, जे की खूप मजेशीर असतात.
काय
तर त्यातूनच त्यांना आनंद पण मिळतो आणि काम करण्यासाठी एक प्रेरणा पण मिळते.
भांडण करून काम चुकत नाही.
हे तर खरं आहे, भांडणं करून पण काम चुकत नाही आई म्हणते. चला तर आता सुरुवात करू आपण ड्रिचिंगसाठी. तर मित्रांनो आपल्याला ही ड्रिचिंग ड्रिपवर न सोडता आपल्याला कपानी टाकायची. तर एक एक कप प्रत्येक रोपाला टाकायचं आहे. तर हे तेरा दिवसाचं रोप आहे, लागवड होऊन तेरा दिवस झालेत. तर डेव्हलप कसे झालेत मला नक्की कळवा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जे की तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओसाठी मी जेव्हा अपलोड करेल त्यावेळेस मदत होईल. माझ्या संपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहील.
Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had some ducks, E I E I O. With a here and a there, here, there,
तुम्ही बघू शकता अशी एक एक कपानी एक एका झाडाला ड्रिचिंग करायची आणि त्याचं पाणी देखील आपल्याला पानावर पडून द्यायचं नाही शक्यतो.
शक्यतो पानावर.
तर असं एकदम काळजीपूर्वक आपल्याला ती ड्रिचिंग करायची आहे. थोडं अवघड आहे, पण शेती करणं म्हणजे सोपं नाही आहे. त्या ठिकाणी पुरेपूर एकदम डेडिकेशनने काम करावं लागतं, कष्ट करावं लागतात, त्याच वेळेस काही यश हाती लागतं. तर चला करूया सुरू.
E I E I O. And on his farm he had a cow, E I E I O. With a here and a there, here a there a.
असं आपलं काम चालू आहे, तर प्रयत्न करतोय. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की नियोजन कसं झालंय आणि सजेशन असेल आपल्यातर्फे काही मा-, माहिती देऊ शकता, आणखी काही चुकीचं वाटलं तर नक्कीच कमेंट करा.
मित्रांनो.
अशा प्रकारे आपली ड्रिचिंग चालू आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या या चॅनलवर जर नवीन असाल आपण तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. असं सहकार्य असू द्या. धन्यवाद.